आता मी येते का सारखं नाही ना येणं होत.
आम्ही कुठे आलोय आता? अश्विनीच्या घरी.
हा, किती पहिल्यांदा झाला आहे का नाही?
पहिल्यांदाच आलोय, म्हणजे म्हणलं चला आता रूम वगैरे पाहायला जावं.
पण नाही येत, पण आम्ही येतो की सारखं
हा,
मावशी पण आली की.
अगं.
मावशी तुम्ही बी नाही आला, 1.5 वर्ष झाले.
आणि ह्याला नव्हती वेळ आली.
ये की खाली इकडं.
या या, खाली या.
कशाला आलती?
काय म्हणता मग, कसं वाटलं?
होय ग.
काय नाही, भारी वाटलं, एकदम छान वाटलं.
तुम्ही कुठे गेलता फिराय गेलता ना आत्याला तसं झालतं तवा आम्हीच होतो इथं.
हो हो, दुबईला दुबईला.
हा आणि
आम्ही दोघं पण आलोय बरं का, परत म्हणतात
हा,
म्हणताय वय सुनबाई येई नाही बघा.
का मी एकटी आली.
नाना नाना पण आले ते इथं. झालं
हम्म.
मावशी पण आली.
चहा पाणी वगैरे. लग्न जवळ होतं आमच्या
अगं
हम्म हम्म.
घरापासून भवानीनगरला, त्याच्यामुळं मग आलते.
मी
चला म्हणलं आता लग्नाला आलतो, सगळे चालतो आम्ही, आका आम्ही पण. म्हणलं आता चला, मावशीला पण म्हणलं घर तरी बघून जावं अश्विनीचं.
नाही, मी दोन चार वेळा झालोय
हा की मग काय,
भारी आहे घर.
बघायचं आता,
ये की इकडं.
असं द्या.
पण आज निवांत आली जरा.
निवांत हा.
चहा प्याय बोलावलं, मी बसली होती, कटाळली होती.
ए, अश्विनी किती गुंठ्यात बांधले ही?
काय गुंटून काय माहिती आता.
कशाच म्हणतो माहिती तिला तरी.
हा, ही सगळं आपलंच आहे का पाहुणे सगळं?
तिकडं नाना पण आहेत. हो, ही सरळ असं पट्टी आपली जाईल तिकडं रस्त्यापर्यंत.
<laughs> आला का
बघा
तिकडं नाना नाना आहेत.
तुम्ही लेकीचं घर बघायला?
किती
<laughs>
मला वाटतं पहिल्यांदा झाल्यात नाना पण.
छान केलं बघ.
हा, ते बांधल्या पहिल्यांदा
पहिल्यांदाच आलोय आम्ही.
नाना पहिल्यांदा.
किती चौफळा होणार आहे.
झालं तिकडे रानात.
हा. पहिलं आधी वस्तीवर आले असतील, तिकडं घर होतं त्यावेळेस.
हम्म.
वस्तीवर आलतो आम्ही.
रानात पहिल्यांदाच आले ते इथं. चालले होते तर म्हणलं जाता जाता घरनं जा, सगळ्याला म्हणलं होतं या.
गोटमच्या गोटमच्या रेशमाच्या घरी पण चहा प्यायलो बरं का मैत्रिणींनो. त्या घाईत होत्या, त्यांना म्हणलं आम्हाला उशीर झाला आता. अश्विनीला म्हणलं चला आम्ही पण जातो आता.
बघ की चुलीलाच फळकुटं लावलंय बाय.
हा. <laughs>
चांगलीच केली.
कशाला उपयोग येईन, कशाला लाव.
अहो ती काढायचंय वरचा सनमायका.
हा, काढून ठेवू.
हा.
कशाला पण उपयोग येतं आपल्याला खेड्यात कसं काय पण लागतोय.
ठीक आहे, चालतंय, बाय बाय. जाऊ का अश्विनी मग?
बर बर, या परत वास्तुक शांतीला या आता.
हा, येतो. वास्तू शांती नक्की येतो.
हा.
हो हो.
हा, चालतंय चालतंय.
वास्तुक शांतीला येतील की.
काय म्हणता सासूबाई?
काय नाही सुनबाई,
सासूबाई चालल्या.
सुनबाई काय नाही बाई, काय नाही अगं, तुमच्या आशीर्वादाने लय आहे आम्हाला,
काय नाही होय. मग काय ना, आम्हाला तुमच्या आशीर्वादाने लय आहे का नाही हो?
हा, लय.
सुनांच्या आशीर्वादाने लय आहे आम्हाला, टेन्शन नाही आम्हाला, खरंच नाही.
हम्म, हम्म. मग काय.
आता पप्पू म्हणून माझी मावशी इकडं, आई इकडं आली, आता व्हिडिओ बघितल्या.
पप्पू भाऊजींचं नसतं का, आहे का नाही?
सगळं कोणीच नाही मला काय म्हणत.
गौरी राशीनला आहे बहुतेक, आहे का नाही?
गौरी राशीनला
आली की गौरी आली ना?
आली बाई.
नाही अजून आली.
मी व्हिडिओ बघितलं.
लाव ग फोन.
कधी गेली गौरी?
लावते लावते.
काल गेली मुळे ती तिकडे गेली.
जाऊ का ग?
बर बर, या परत. Bye bye.
हा, बाय बाय.
गॅदरिंग होतं आज, यायची
भारी वाटते अश्विनी घर
हा, निवांत वाटतं.
होती.
तिथं काय लाईट वर आहे काय लाईटीचं?
हो, सगळीकडे उजेड.
अश्विनी घर बिर चांगली आहेत की इकडं पण.
हा, मस्त वाटतं, घरही आहेत.
मस्त वाटतं, लई छान वाटतं. काय करते काय?
Bye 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 कर.
बाय चिवा बाय.
चला तर या सासूबाई, या आत.
चला चला, जायचंय की आम्हाला.
जा चल क्या बसा, तुमच्या लेकाने सोपा आणलाय.
बघ की अगं, सोफा आणलाय, छान आणलाय.
छान आणलाय ना.
संदीपने भारी सोफा आणलाय बाई.
लईच भारी आणलाय म्हणून.
लग्न लागलं की खाल्लं जेवलं की ते कामावर गेलं लगेच लग्न लागलं.
संदीप दिसलाच नाही ग.
लग्न लागलं की गेलं.
कामावर गेलाय का? कुठं काम चालू आहे आता?
चाललं असेल बारामतीत कुठे. सकाळ म्हणत होतं मी जातो परत येतो तुम्हाला घेऊन लग्नाला जातो घरी येतो परत कामावर जातो. मी म्हणलं राहू द्या आता चला.
हां.
आणि तिथनं मग तसंच जा. मग गेलं. असं काम बारामतीतच असेल कुठं, बारामतीच्या आसपास असतात सगळी कामं.
कुठं काम चालू आहे कुठं काय माहिती. हम्म.
असं द्या तर बाय सगळ्यांना.
हम्म.